जय बाबाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. हत्यारे को फांसी दो, फांसी दो, फांसी दो. हत्यारे को फांसी दो, फांसी दो, फांसी दो. जय बाबाला न्याय मिळालाच पाहिजे.
खांडबारासह ग्रामीण भागात जय बाबा वळवी यांना सामूहिक श्रद्धांजली. नंदुरबार येथील जयेश राजू वळवी उर्फ जय बाबा वय सत्तावीस या युवकाचा निर्घृण खून प्रकरणी खांडबारा येथील जयदादा मित्र परिवार समाज बांधवांतर्फे खांडबारा येथे सामूहिक श्रद्धांजली देण्यात आली. तसेच ग्रामीण भागात मळवाण, करंजाडी, भादवळसह इतर गावांमध्ये श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. यावेळी जय वळवी खून प्रकरण खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवावा व जय बाबा वळवी यांच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी इच्छा समाज बांधवांनी व्यक्त केली. याप्रसंगी जय बाबा मित्र परिवार, खांडबारा गावाचे सरपंच, उपसरपंच तसेच परिसरातील सरपंच, उपसरपंच व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. खांडबारा येथील जय बाबा मित्र परिवार व ग्रामस्थांतर्फे दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी खांडबारा बंदचे आवाहन करण्यात आले आहे, असे निवेदन विसरवाडी पोलीस ठाण्याचे पी एस I यांना दिले आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.
Jay Jay Baba Valvi यांच्या हत्येच्या निषेधार्थ चोवीस तारखेला सर्व आदिवासी समाजाने, आदिवासी समाजातील सर्व संघटनांनी जो मोर्चाचं नियोजन केलेलं आहे, मूक मोर्चाचं. त्या मूक मोर्चाचं नियोजनाच्या समना त्याच्या त्याच्या स- सन्मानासाठी आम्ही सुद्धा खांडबारा आदिवासी समाजाचे सर्व बांधव, सर्व खेड्यापाड्यावरचे लोक, आम्ही सुद्धा त्या मोर मूक मोर्चामध्ये सर्व सामील होणार आहोत. तो मूक मोर्चा नेहरू चौक ते हाट दरवाजा, महाराष्ट्र व्यायामशाळा असा करत कलेक्टर ऑफिसला आपण निवेदन द्यायला जाणार आहोत. तर त्या मूक मोर्चामध्ये सामील होण्यासाठी आपलं संपूर्ण नंदुरबार जिल्हा त्या दिवशी तर बंदच आहे. तर आम्ही सुद्धा संपूर्ण आदिवासी समाजातर्फे खांडबारा गावाला आव्हान करतो व्यापाऱ्यांना की त्या दिवशी खांडबारा बंद ठेवण्यात यावा, की जेणेकरून आपल्या इथले जे लोक आहेत ते सर्व त्या मूक मोर्चामध्ये सामील होतील आणि शांततेत आपण तो मूक मोर्चा पूर्ण करणार आहोत. शक्यता त्या दिवशी काळे कपडे घालून किंवा काळे कपडे कोणाकडे नसतील तर आपल्या हाताला काळा रिबीन बांधून ते आपण त्या मूक मोर्चामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी सगळ्यांनी जमा व्हायचं आहे. चोवीस तारखेला मात्र आपलं खांडबारा गाव आम्ही व्यापाऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी ते गाव बंद ठेवावं. खांडबारा गावातील समस्त आदिवासी बांधव तसेच आजूबाजूच्या खेड्यावरचे सरपंच, माजी सरपंच, सर्व सदस्य आणि सर्व आदिवासी बांधव तसेच गावातील प्रतिष्ठित डॉक्टर, व्यापारी, शिक्षक लोक, आज आम्ही सर्व या ठिकाणी याच्यासाठी गोळा झालेलो आहे की आमचा जो मित्र होता, एक चांगला उत्कृष्ट असा संघटक आणि संघटना बांधणारा असा एक युवा कार्यकर्ता जय बाबा याचा निर्घृण खून सोळा तारखेला नंदुरबार शहरामध्ये एका गुंडानेच केला. त्याला अटक झालेली आहे, पण आमच्या पोलीस प्रशासनाला हे म्हणणं आहे की त्याला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा व्हावी आणि लवकरात लवकर ही केस चालावी. नुसता कोर्टाच्या तारखेमध्येच ही तारीखवर तारीख, तारीखवर तारीख न होता फास्ट ही केस फास्टॅग कोर्टात चालून त्याला त्वरित फाशी व्हावी अशी आमच्या समस्त आदिवासी बांधवांची तीव्र तीव्र इच्छा आहे. आणि आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि आमच्या जयबाबाला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली इथं समस्त आदिवासी बांधवांतर्फे वाहत आहोत. आणि इथं आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा आवाहन करत आहे की त्यांनी लवकरात लवकर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी.